इतका महान आहे की या ब्रह्मानंदातून भक्तीला जन्म येतो. हा, भक्तीचा जन्म होतो, भक्तीचा उदय होतो. आणि ज्या ठिकाणी भक्तीची नदी वाहते, ज्या ठिकाणी भक्तीच्या नदीचा उगम होतो, त्या नदीतलं पाणी म्हणजे ज्ञान आहे. तिथं ज्ञान आल्याशिवाय राहत नाही. आणि जिथं ज्ञान आहे, भक्ती आहे, तिथं प्रेम आल्याशिवाय राहत नाही. म्हणून आमचे संत म्हणतात, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. देवा मला भक्ती आणि प्रेमाशिवाय ज्ञान देऊ नको. भक्ती आणि प्रेमा व्यतिरिक्त ज्ञान म्हणजे काय आहे? कोरडा शिदा. आणि भक्ती आणि प्रेमयुक्त असणारं ज्ञान म्हणजे आता कीर्तन झाल्यावर जे तुम्हाला मिळणार आहे ना, हा खमंग वास यायला बघा. पण काय करणार, आम्हाला तिकडं गेलंय. तुमच्या पद्धतीने तुम्ही खाल्लं म्हणजे आम्हाला असू दे. हा विनोदाचा विषय झाला. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. ज्ञानाशिवाय भक्ती प्राप्त होत नाही, प्रेमही प्राप्त होत नाही. म्हणून सांगतात ज्ञानात ऐवतु कैवल्यम, ज्ञानाशिवाय कैवल्य पदाची प्राप्ती नाही. कैवल्य पद कशा करता? मृत्यूवर विजय प्राप्त करण्याकरता. मृत्यू म्हणजे काय? मृत्यू म्हणजे काय? आत्म्यापासून शरीर वेगळं होणे, या क्रियेला काय म्हणावं? मृत्यू म्हणावं. तुम्ही सांगा, तुमच्या देहावर तुम्ही वस्त्र धारण करता किती दिवस? जोपर्यंत अंगावर असलेलं वस्त्र फाटत नाही, जीर्ण होत नाही, तोपर्यंत ते वस्त्र आपण काय करतो? अंगावर परिधान करतो. एकदा का ते जीर्ण झालं की दीपवाळी दसरा आला की आपण ते टाकून देतो आणि नवीन परिधान करतो. तसं आपलं एकदा देह जीर्ण झाला की आत्मा काय करतो? देहरूपी वस्त्राला फेकून देतो आणि कर्मानुसार नवीन देहाला धारण करतो. आणि म्हणून कर्म महत्वाचं आहे. परमपूज्य काशीनाथ शिवाचार्य गुरुमाऊली यांनी रात्री कर्माचा दृष्टांत खूप सुंदर सांगितला. कुणाच्या लक्षात आहे? कर्माबद्दल माऊलीने खूप सुंदर दृष्टांत सांगितला. मनामध्ये मोह जन्माला येतो आणि मोह जन्माला आला, माणसाला आवडणारं फळ दिसलं की मोह जन्माला येतो. एकदा वाल्मिक रामायणामध्ये आलेला श्लोक आहे, जगाचा नियंता, जगाचा देव असणारा प्रभू रामचंद्र, त्याची बायको कशी असेल? लोक मोठ्याचं लग्न असलं की त्या लग्नाला जेवायला कमी, पण त्याची बायको बघायला जास्त जातात. बरोबर आहे का? ती कशी आहे बघायला जातात, ती किती लावण्यवती आहे, किती संस्कारवान आहे हे बघायला जातात. काळ आला वेगळा, आता जेवायला जातात. <laughs> असाच प्रसंग रामायणामध्ये घडला. रामाला एका धोब्यानं येऊन कानामध्ये मंत्र दिला, अरे 14 वर्ष वनवास भोगत असताना 14 वर्ष सीतेची जिम्मेदारी लक्ष्मणावर होती आणि लक्ष्मणावर तू एकदा सुद्धा ध्यान दिलं नाहीस. एवढंच कान फुकला बघा, घर फुटायला वेळ लागत नाही. एवढं जरी फुकलं घरात की घर फुटलं. आणि रामाचं सुद्धा तसंच झालं. रामाला राग आला आणि रामानं सांगितलं, तू आणि सीता आत्ताच्या आत्ता जंगलामध्ये निघून जा. लक्ष्मण आज्ञाधारक होता. लक्ष्मणानं सीतेला घेतलं आणि वनवासाला निघून गेला. जाता जाता सीता विचार करते, मी 14 वर्ष वनवास भोगला, अग्निपरीक्षा दिली, तरी सुद्धा माझी सिद्धता दाखवली, तरी सुद्धा माझ्या नवऱ्यानं माझ्यावर संशय घेतला. अशा विचारामध्ये सीता आहे. लक्ष्मण रथ चालवतोय, जंगल जवळ आलं. आता सीतेला जंगलात सोडण्याची वेळ. सीता रथातून खाली उतरत आहे आणि उतरताना विचारामुळं, अतिविचारामुळं तिला चक्कर आली आणि आता सीता माता जमिनीवर पडणार. इतक्यात लक्ष्मणानं सीता मातेला झेललेला आणि झेलल्यानंतर रामाच्या मनामध्ये संशय आल्यामुळं रामानं शुखाचं रूप धारण, शुक म्हणजे पोपट, पोपटाचं रूप धारण करून त्या रथावर तो पोपट बसला होता रामरूपी. आणि तो पोपट काय म्हणतोय पहा, काय कशाला पाहून, सीता जमिनीवर पडताना लक्ष्मणानं तिला झेललेला आहे, ते दृश्य पाहून तो पोपट काय म्हणतोय पहा, पुष्पम दृष्ट्वा फलम दृष्ट्वा दृष्ट्वा त्रीणाम च यौवन कश्य न चलती मनः. हा, एखादं सुगंधयुक्त असणारं पुष्प पाहून त्याचा सुगंध घ्यावा कुणाला आवडत नाही. गुलाबाचं फूल पाहिलं, कमळाचं फूल पाहिलं, रातराणीचं फूल पाहिलं की वाटतं ना ते एकदा तरी आपण सुंगलं पाहिजे. आवडतं फळ, आवडता पदार्थ पाहिला, फक्त मनामध्ये नाव घ्या आवडत्या फळाचं, तोंडाला पाणी आल्याशिवाय आलं असेल आता येऊ देऊ नका, अजून 5 मिनिटं आहे. हा, पाणी आल्याशिवाय राहत नाही. तसा जगाचा देव आणि त्याची पत्नी पाहून लक्ष्मणा तुझं मन का चंचल झालं नाही? त्यावेळी लक्ष्मणानं उत्तर दिलं, आम्ही असे भक्त नाहीत, आम्ही असे सेवक नाही, आम्ही मृत्यूवर विजय प्राप्त केलेले सेवक आहोत आणि त्या मृत्यूवर विजय प्राप्त करण्याकरता आम्ही प्रसाद घेतलेला आहे. आणि ते चरण म्हणजे शेवटचं चरण.
लक्ष्मण माने.
लक्ष्मण म्हणे घ्यावो जन्म मृत्यू चुकवा हो. हा, जन्म आणि मृत्यू चुकवणारा प्रवास म्हणजे प्रसादाचा प्रवास आहे. जवळजवळ अभंगावलं चिंतन आपलं संपलेलं आहे. बोलावं तेवढं ते जिभेला मीठ लावत गेलं की माणूस वकत जातो, तसं गुरुकृपा झाली की माणूस बोलत जातो. आणि म्हणून एका ठिकाणी सांगतात, बहता पाणी आणि रमता जोगी कधीही पवित्र असतो. म्हणून साधून फिरावं आणि पाण्यानं वाहावं तर पवित्रता राहते. ती पवित्रता ज्यापासून प्राप्त होते त्याला प्रसाद असं म्हणावं. शिव.
लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांचा आपल्यावर खूप मोठी कृपा आहे. पहा, या गावातल्या सर्व भाविकांनी हा दरबार किती सुंदर बनवलेला आहे पहा, इथलं सुशोभीकरण किती सुंदर झालेलं आहे पहा, इथली स्वच्छता किती सुंदर आहे पहा. याच कीर्तनाच्या मंडपाच्या पाठीमागं दिगंबर शिवाचार्य सांस्कृतिक भवनाची निर्मिती सुद्धा झालेली आहे. बघा, अनेक गावामध्ये आम्ही पाहतो वेगवेगळ्या सुशोभीकरणासाठी त्यांची आवड जास्त असते, परंतु लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली असतील, भगवान विश्वेश्वर असतील, लंगोटिया महाराज असतील, भगवान हनुमंतराय असतील, सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली असतील, या सर्व आचार्य देवतांचा आशीर्वाद की गावामध्ये एक संस्कार केंद्र ओपन व्हावं याकरता हॉल बांधलेले. वाढदिवस करायला आणि लग्न करायला नाही. <laughs> लग्नही करा, वाढदिवसही करा, अथवा एखाद्या याद्या फिद्या सुद्धा त्या ठिकाणी करा, पण त्यासोबत त्या ठिकाणी आठवड्याला एखादं व्याख्यान भरलं पाहिजे, त्या ठिकाणी एखादं वाचनालय ओपन झालं पाहिजे, त्या ठिकाणी स्टडी रूम तयार झाली पाहिजे. याकरता दिगंबर महाराजांचं आपण काय केलेलं आहे, ते सांस्कृतिक भवन बांधलेलं आहे. त्याला काळीमा लागेल असं काय काम तिथं झालं नाही पाहिजे. हे जरी आपण सांभाळलं तरी आपल्या जीवनामध्ये प्रसाद प्राप्त झाला. म्हणून एका ठिकाणी म्हणतात, जेवत असताना वाढपी आपला असावा, तसं एखादं काम करत असताना राजकीय क्षेत्रामधला माणूस आपला असावा आणि त्या माणसाला तुम्ही निवडून दिलं आणि म्हणून ही कामं आलं. याला कारण काय, त्या व्यक्तीचं कर्तृत्व आणि त्या कर्तृत्वाला तुम्ही दिलेलं पाणी. फक्त कर्तृत्व महान होण्याकरता त्या व्यक्तीची स्वतःची काही ख्याती नसते, परंतु त्या ख्यातीला वाढवण्याकरता गावातल्या भाविकांनी, गावातल्या भक्तांनी, गावातल्या सज्जनांनी त्या कर्तृत्वाला घातलेलं पाणी म्हणजे ही सुगंधाची फुलं वाढलेली आहेत. या मंदिराचा विकास असेल, गावातला कुठलाही विकास असेल, पहा एका ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, झाड आणि गाव कसं ओळखावं, झाड जाणीजे फुले आणि माणूस जाणीजे बोले. माणूस तोंडातून शब्द काढला की ओळखतो किती पाण्यात आणि किती पाण्याच्या बाहेर आहे. ओळखण्याकरता काय, माणूस बोलावा लागतो. माणूस जाणे जे बोले. आणि झाड कसं आहे, त्याचा लागलेला जो मोहर आहे त्या मोहराला पाहून झाड ओळखता येतं. आज गावात एखादा व्यक्ती आला, तुमच्या गावातलं मंदिर पाहिलं आणि तुमच्या गावातली शाळा पाहिली की गाव कसं आहे लक्षात येतं.
गाव कसं आहे पाहण्याकरता घराघरात फिरण्याची गरज नाही. गावातलं मंदिर पाहायचं आणि गावातली शाळा पाहायची, ह्या दोन गोष्टी चांगल्या झाल्या की गाव चांगला झाल्याशिवाय राहत नाही. या गावातली शाळाही चांगली आहे आणि या गावातलं मंदिरही चांगलं आहे. आणि त्याला कारण काय आहे? सद्गुरू लिंगैक्याचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांचा प्रसाद. शिव. येणाऱ्या दिनांक 16 तारखेला सारंग स्वामी या ठिकाणी संस्थान थोरल्या मठातून पदयात्रा निघणार आहे. त्या पदयात्रेमध्ये आपण सर्वांनी सम्मिलित व्हावं. झालेली सेवा सद्गुरू काशीनाथ शिवाचार्य गुरुमाऊली, सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली, लिंगैक्याचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली या ठिकाणी उपस्थित असणारे पंचक्रोशीतून आलेले, त्याचबरोबर या गावातील सर्व सद्भक्त मंडळी, तुमच्या हृदयामध्ये असणारं जे आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाच्या ठिकाणी माझी सेवा समर्पित करतो. जे जे चांगलं आहे ते माझ्या सद्गुरूचा प्रसाद आहे आणि जे जे वाईट असेल तो माझ्या वाणीचा दोष आहे. माझा वाणीचा दोष समजून ते बाजूला टाका आणि जे चांगलं आहे तो माझ्या सद्गुरूचा प्रसाद म्हणून ग्रहण करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. गुरुराज.
समोर चाल म्हणण्यासाठी सूर्यकांतजी ब्याळे आडगावकर व त्यांच्या समवेत पाठीमागे म्हणतील गजाननजी.